आरोप प्रत्यारोप, टीका टिप्पणी करीत Solapur loksbha मतदारसंघातील जाहीर प्रचार मंगळवारी सायंकाळी संपला. काँग्रेसचे sushilkumar shinde, वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर यांनी शेवटच्या पत्रकार परिषदा घेऊन निवडून मीच येणार असल्याचे दावे केले, तर भाजपाकडून नितीन गडकरी यांच्या जाहीर सभेने फिर एक बार Modi सरकार असा नारा देण्यात आला. त्यामुळे या तीनही प्रमुख उमेदवारांचे भवितव्य अठरा एप्रिल रोजी ईव्हीएममध्ये बंद होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र Modi यांची बुधवारी सकाळी अकलूजच्या विजयसिंग मोहिते पाटील मैदानासमोर सभा होणार असून याकडे राज्याचं लक्ष लागलं आहे. माढ्याची लोकसभा राष्ट्रवादी आणि भाजपामध्ये लढली जात असून दोन्ही पक्षांनी प्रतिष्ठा पणाला लावली आहे. पंतप्रधानांच्या दौऱ्यामुळे अकलूजला पोलीस छावणीचं स्वरूप आलं आहे. सोलापूरला मी सत्तावीस हजार कोटींचे रस्ते दिले आहेत. आता व्यापार वाढवण्यासाठी सोलापूरला ड्रायपोर्ट तयार केले जाईल, तसंच सोलापूरला हवेतून चालणारी बस सेवा सुरू करू असं सांगत केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी Modi सरकारनं किती विकास केला हे सोलापूरच्या जाहीर सभेत सांगितलं. Solapur loksbha मतदारसंघातील काँग्रेसचे उमेदवार sushilkumar shinde यांच्या विजयासाठी आमदार Pranitishinde यांनी जोरदार प्रचार केला. आजवर केलेली कामे सांगत जातीपातीवर मतदान न करता विकासाला मत द्या असं आवाहन Pranitishinde यांनी केलं आहे. Solapur शहरात पाण्याचा प्रश्न आहे, अनेक कामांसाठी निधी नाही, केवळ दोन रस्ते केले म्हणजे स्मार्ट सिटी झाली काय असा प्रश्न वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार प्रकाश आंबेडकर यांनी पत्रकार परिषदेत विचारला. सोलापूरकर मला साथ देतील अशी आशा त्यांनी व्यक्त केली. वाढत्या कडक उन्हापासून आता सोलापूरकरांची सुटका. पाच मिनिटात एसी सारखा गारवा देणारे नागपूरचे Bay Breeze Naturally coolers. Bay Breeze कूलर्सचे पहिले फॅक्टरी आउटलेट आता आपल्या स्मार्ट सोलापुरात. Room coolers, duct coolers, honeycomb coolers, desert coolers, office coolers, hotel coolers, garden coolers, industrial coolers, commercial coolers, family coolers, mini coolers, personal coolers उपलब्ध. चाळीस पेक्षा जास्त व्हरायटी आणि आपल्या सोयीच्या डिझाईनमध्ये. शोरूमचा पत्ता बे ब्रीज नॅचरली डेझर्ट, सात आणि आठ, पद्मश्री अपार्टमेंट, अरविंद धाम रोड, जुना पुणा नाका, संभाजी चौक, Solapur. मोबाईल चौऱ्याण्णव तेवीस सव्वीस अठरा चौऱ्याऐंशी आणि चौऱ्याण्णव वीस सहासष्ट छत्तीस अठ्याहत्तर. गुढीपाडव्यानिमित्त बे ब्रीज नॅचरली कूलरचे एक्सचेंज ऑफर. कोणताही कूलर घेण्याआधी ग्राहकांनी बे ब्रीजचा डेझर्ट कूलर अवश्य पाहावा. भराडिया सारीज लग्नसराई महोत्सव. भारतातील सर्व बाजारपेठेतील फॅन्सी साड्या, सिल्क, डिझायनर शालूचे प्रमुख होलसेल डीलर. सोलापुरातील सर्वात मोठे साडी डेपो. आम्ही स्वागत करतो सर्व शोरूम्स, दुकानदार, घरगुती व्यावसायिक व आमच्या असंख्य लग्न बस्ता ग्राहकांचे. होलसेल विभागावर वातानुकूलित शोरूम, डिझायनर सिल्क शालू व पैठणी, डिझायनर घागरा, लाचा, फॅन्सी साडी, फॅन्सी इरकली व cotton sari, fancy dress material, suiting, shirting. आमचा पत्ता दोनशे चौतीस पूर्व मंगळवार पेठ, भुसार गल्ली, Solapur. फोन शून्य दोनशे सतरा दोन चौऱ्याहत्तर बावीस एकसष्ट आणि चौऱ्याण्णव तेवीस शून्य सहा सदुसष्ट पासष्ट. कस्टमर केअर नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास अठ्ठ्याण्णव पन्नास अडोतीस. शोरूमची वेळ सोमवार ते शनिवार सकाळी साडेनऊ ते सायंकाळी साडेआठ वाजेपर्यंत, रविवार सकाळी अकरा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत. उत्तराखंड आणि उत्तर प्रदेशचे माजी मुख्यमंत्री स्वर्गीय नारायण दत्त तिवारी एन डी तिवारी यांचा मुलगा रोहित शेखर तिवारी याचा संशयास्पद मृत्यू झाल्यानं खळबळ उडाली आहे. नवी दिल्लीतील डिफेन्स कॉलनीत घरामध्ये रोहित बेशुद्ध अवस्थेमध्ये आढळून आला. त्यानंतर त्याला मॅक्स हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं, परंतु उपचारापूर्वीच डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. जम्मू काश्मीर राज्याला विशेष अधिकार देणाऱ्या राज्यघटनेतील कलम तीनशे सत्तर आणि पस्तीस अ रद्द करण्याची ही योग्य वेळ असल्याचं मत सर्वोच्च न्यायालयाच्या माजी न्यायाधीश जनरल एन संतोष हेडगे यांनी व्यक्त केले. स्वातंत्र्यापासून लागू करण्यात आलेले कलम तीनशे सत्तर आणि पस्तीस अ याचा उद्देश पूर्ण झाला आहे. या कलमामुळे देशात गंभीर समस्या निर्माण होत आहेत, त्यामुळे ते आता रद्द करण्याची वेळ आहे, असं जनरल एन संतोष हेडगे म्हणाले. कोणी कितीही पोपटपंची केली तरी तिकडे लक्ष देऊ नका, शेवटी कामे भाजपाचे सरकारच करणार आहे. ही निवडणूक देशाच्या अस्मितेची आहे, त्यामुळं बाकी गोष्टींकडे लक्ष न देता पंतप्रधान नरेंद्र Modi यांना ताकद द्या, असं आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. Kantilal Bhate real estate consultancy presents Ruchika agency. जागा देणे घेणे, प्लॉट खरेदी विक्री, फ्लॅट, दुकान भाड्याने देणे घेणे अत्यंत विश्वसनीयरित्या कमिशन तत्वावर करून मिळेल. Two B H K, one B H K, three B H K flat भाड्याने उपलब्ध आहेत. सातबारा उतारा काढणे, जागेवर नाव नोंदणी करणे, वारस नोंद करणे, विभागणी करणे, मोजणी करणे, मृत्यूपत्र तयार करणे, सर्व प्रकारचे पेपरवर्क करणे, रेशन कार्ड संबंधित सर्व कामे करून मिळतील. शॉप ॲक्ट लायसन्स काढून देणे, मॅरेज सर्टिफिकेट काढून देणे इत्यादी सर्व कामे करून मिळतील. संपर्क अंजली मालाणी अठ्ठ्याऐंशी शून्य पाच एकतीस एकोणपन्नास एक्क्याण्णव आणि नव्याण्णव साठ त्र्याऐंशी सदोतीस सदुसष्ट. पत्ता विजयराज टॉवर, शिंदे चौक, राज फर्निचरच्या मागे, नवी पेठ, Solapur.
Solapur Loksabha मतदारसंघातील भारतीय जनता पार्टी, Shivsena युती आणि मित्र पक्षाचे अधिकृत उमेदवार श्री शटस्थल ब्रह्मी डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामीजी यांना कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड मतांनी विजयी करा. कमळाला मत म्हणजे विकासाला मत, कमळाला मत म्हणजे सर्वसामान्यांच्या अपेक्षापूर्तीला मत. म्हणून लक्षात ठेवा, फक्त कमळ, कमळ, कमळ.
मतदान दिनांक अठरा एप्रिल दोन हजार एकोणीस रोजी सकाळी सात ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत.
Shilpa desert coolers, खुलजा सिमसिम पॅनल क्वालिटी नंबर एक कूलर. वैशिष्ट्ये: ॲटोस्विंग अल्युमिनियम ग्रिल, कमी विजेचा वापर, पावडर कोटेड, मार्केटमधील कूलरपेक्षा हटके व्हरायटी. भव्य एक्सचेंज ऑफर, जुन्या कोणत्याही कूलरवर मिळवा एक हजार रुपये. एका मोठ्या कूलरवर छोटा कूलर फ्री. इलेक्ट्रो रेटमध्ये उपलब्ध. डेझर्ट कूलर व कूलरचे सर्व स्पेअर्स उपलब्ध. शोरूम मधील व्हरायटी पाहण्यासाठी एकदा अवश्य भेट द्या. Anand electric and power tools, सतरा आणि अठरा सुराणा मार्केट, मेकॅनिक चौक, Solapur. मोबाईल अठ्ठ्याण्णव पन्नास सत्तावन्न नव्याण्णव अठ्ठ्याण्णव. फोन शून्य दोनशे सतरा दोन चौऱ्याहत्तर सोळा बहात्तर. Feel the cool magic, Shilpa desert coolers.